जेव्हा जेव्हा अधर्म आपल्या टोकाला पोचतो, जेव्हा जेव्हा दृष्टी शक्ती मानवतेला गिळंकृत करण्याचा प्रयत्न करतात, तेव्हा सृष्टीच्या प्रत्येक कणातून एकच आवाज घुमतो, देवीला आव्हान करा. ही आहे नवरात्रीच्या उगमाची कथा, देवी दुर्गा आणि महिषासुराच्या युद्धाची अमर गाथा. महिषासूर एक असा राक्षस जो अर्धा म्हैस आणि अर्धा मनुष्य होता. ब्रह्मदेवाकडून त्याला एक वरदान मिळालं होतं, कोणताही पुरुष देव, कोणताही असुर त्याला मारू शकणार नाही. या वरदानाने गर्विष्ठ झालेल्या महिषासुराने देवदेवतांना पराभूत करायला सुरुवात केली. स्वर्गात हाहाकार माजला. इंद्रदेव, वरुणदेव, अग्निदेव सगळेच त्याच्या भीतीने पळू लागले. देवलोकातून बाहेर फेकले गेलेले महिषासुराने स्वतःला घोषित केले, आता या तीनही लोकांवर फक्त माझंच राज्य असेल. देव निराश झाले, पण ते हार मानणारे नव्हते. त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना पुकारलं. तेव्हा त्या त्रिदेवांचा संताप ज्वालामुखीसारखा उसळला. त्या सं त्या संतापातून एक तेजोमय ऊर्जा निर्माण झाली आणि त्या ऊर्जेचं रूप घेतलं आदिशक्ती दुर्गा. तिच्या डोळ्यातून सूर्यापेक्षाही तेजस्वी प्रकाश झळकत होता. तिच्या हास्यातून भय आणि आश्वासन एकत्र दिसत होतं. देवतांनी आपली शस्त्र तिला अर्पण केली. शंकराचं त्रिशूल, विष्णूचं चक्र, अग्निदेवाचा शूल, वायुदेवाचा धनुष्यबाण, इंद्राची वज्रायुध, वरुणदेवाचा पाश. त्या क्षणी जगाने पाहिलं, एकच स्त्री पण संपूर्ण सृष्टीची शक्ती तिच्यात एकटवली आहे. देवीने रणांगण गाठलं. महा महिषासुराच्या सैन्यात लाखो राक्षस गर्जना करत होत उभे होते. युद्ध सुरू झालं. पहिल्या दिवशी देवीने असंख्य असुरांचा संहार केला. दुसऱ्या दिवशी तिच्या सिंहाने रणांगण गाजवलं. तिसऱ्या दिवशी तिने चंडमुंडांचा अंत केला. चौथ्या दिवशी रक्तबीज नावाचा राक्षस पुढे आला, ज्याच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबातून नवेच रा नवीन राक्षस जन्म घ्यायचा. देवीने त्याचा छेद केला. तिच्या कात्रीसारख्या तलवारीने आणि महाकालीच्या रूपातून तिने रक्त थेंब थेंब पिऊन टाकलं, जेणेकरून नवीन राक्षस निर्माण होऊ शकले नाहीत. प्रत्येक दिवस, प्रत्येक रात्र देवी नव्या रूपात प्रकट होत होती. आता रणांगण रिकामं होत चाललं होतं. फक्त एकच उरला होता, महिषासूर. तो गरज गरजला, स्त्री माझं काय करणार आहे? देवीच्या डोळ्यात राग आणि करुणा एकत्र चमकत होते. महिषासूर कधी म्हैस होत होता, कधी मनुष्य, कधी हत्ती, कधी सिंह. तो रूप बदलून देवीला फसवायचा प्रयत्न करत होता, पण ती आदिशक्ती होती. रूपापलीकडील सत्य. शेवटी महिषा महिषारूप धरून केलेल्या त्या असुरावर देवीने उडी घेतली. तिने आपल्या त्रिशूलाने त्याच्या छातीत भोसकलं आणि महिषासूर गर्जना करत जमिनीवर कोसळला.
त्याचा अंत झाला. ती होती विजयाची घोषणा, ती होती नवरात्रीच्या यशाची गाथा. त्या दिवसापासून प्रत्येक वर्षी नवरात्री साजरी केली जाते. नऊ दिवस, नऊ रूप, नऊ संदेश, शौर्य, संयम, श्रद्धा, शिस्त, आत्मविश्वास, करुणा, साधना, भक्ती आणि शेवटी विजय. नवरात्री ही फक्त धार्मिक परंपरा नाही, ती आहे अंधारावर प्रकाशाचा विजय, दुष्टावर सद्गुणांचा विजय, भीतीवर धैर्याचा विजय. ही कथा आपल्याला सांगते की जेव्हा आपण आतल्या शक्तीला जागा करतो, तेव्हा जगातली कुठलीही शक्ती आपल्याला हरवू शकत नाही. मित्रांनो, महिषासूर आपल्या बाहेर दिसतो पण राक्षस होता, पण खरा महिषासूर आतमध्ये असतो. आपली भीती, आपला आलस, आपला नकारात्मक विचार आणि देवी दुर्गा ती सुद्धा आपल्या आत आहे. ती म्हणजे आत्मशक्ती, ती म्हणजे विश्वास, ती म्हणजे सकारात्मक ऊर्जा. जेव्हा आपण आतल्या देवीला जागा करतो, तेव्हा कोणताही महिषासूर आपल्याला हरवू शकत नाही. याचाच अर्थ आहे जय माता दी आणि याचाच अर्थ आहे नवरात्रीचा उगम.